नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे हरभरा बाजारभाव तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला सर्वात जास्त दर मिळत आहेत जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पहिली बाजार समिती अमरावती प्रत लोकल चार हजार तीनशे आठ क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार पाचशे, सर्वसाधारण पाच हजार सहाशे तर कमाल पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर नागपूर बाजार समिती प्रत लोकल एक हजार आठशे त्र्याऐंशी क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार चारशे, सर्वसाधारण पाच हजार सातशे अडुसष्ट तर कमाल पाच हजार आठशे अठ्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जालना बाजार समिती प्रत लोकल एक हजार सातशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार तीनशे, सर्वसाधारण पाच हजार सातशे पंचवीस तर कमाल पाच हजार आठशे सत्तावन्न रुपये प्रति क्विंटल. मुरुम बाजार समिती प्रत लाल दोनशे एकोणपन्नास क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार शंभर, सर्वसाधारण सहा हजार दोनशे तर कमाल दर सुद्धा सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर वर्धा बाजार समिती प्रत लोकल एकशे सहा क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार सहाशे पंचवीस, सर्वसाधारण पाच हजार सातशे पन्नास तर कमाल पाच हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुणे पुणे बाजार समिती त्रेचाळीस क्विंटलची आवक, किमान दर सात हजार दोनशे, सर्वसाधारण सात हजार सातशे तर कमाल दर आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर शेवटची बाजार समिती मुंबई प्रत लोकल एक हजार दोनशे सोळा क्विंटलची आवक, किमान दर सात हजार, सर्वसाधारण सात हजार नऊशे तर कमाल दर आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल आहेत. तर मित्रांनो, अशा हे आजचे हरभरा बाजारभाव व असा आहे आजचा व्हिडिओ. रोजचे तूर, हरभरा, सोयाबीन, कांदा, कापूस बाजारभाव व शेती जगतातील नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले सबस्क्राईब नावाचे लाल रंगाचे बटन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.